सैनिक समाज पार्टीतर्फे महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला एक शब्द देण्यात येत आहे की तो म्हणजे स्वच्छ सरकार. स्वच्छ सरकारमध्ये संपूर्ण अर्थ आला आहे. मी Advocate Shivaji Damale, ex sergeant of Indian Air Force, बोलतो की वचन देतो की महाराष्ट्रातील जनतेनो, तुम्हाला सैनिक समाज पार्टीच केवळ स्वच्छ सरकार देणार आहे. आता ह्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 70-75 वर्षापासून चाललेला राजकीय तमाशा खेळ बंद करायचा आहे. व्होट बँकेच्या नावाखाली वेगवेगळे प्रॉमिस देणाऱ्यांना बंद करायचं आहे. तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं आहे की आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. लगेच काही नेत्यांनी लाडकी बहीण योजना आणली, काही लोकांनी शेतकऱ्याला अनुदान आणलं, काही लोकांनी वेगवेगळ्या फुकट देण्याच्या सुविधा आणल्या, परंतु त्यांच्या खाली काय जळतं ते मात्र कोणी सांगत नाही आणि ते कोणी उजागर करत नाही. त्यांच्या कुटुंबातील 10वी 12वी शिकलेले, नापास झालेले, पास झालेले वंशवादी लोकांचे मुलं पुन्हा आमदार, पुन्हा खासदार होतात आणि तुम्हाला, आपल्या समाजाला ते फसवतात. हा डाव सैनिक समाज पार्टीने आपल्या महाराष्ट्रातील 13 करोड जनतेच्या लक्षात आणून दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 13 करोड जनता, सुशिक्षित जनता, इमानदार जनता, सज्जन जनता, सज्जन नागरिक या लोकांच्या महायुती आणि महाआघाडीच्या नेत्यांच्या दबावातून बाहेर आलेला आहे. दबावातून बाहेर आला, कारण दबावात असल्याची जाणीव करून दिली सैनिक समाज पार्टीने. तुम्हाला दबावात असण्याची जाणीव करून दिली आणि ती जाणीव तुम्ही स्वतः होऊन मान्य केलेली आहे की खरंच आपण या 70-75 वर्षामध्ये स्वतंत्र भारतामध्ये पारतंत्र्यात राहिलो, आपण यांच्या पारतंत्र्यात आहोत. आपल्या आम समाजातील टॅलेंटेड सुशिक्षित मुलगा जास्तीत जास्त उडी खाऊन फौजमध्ये गेला, पोलीस जाता, छोट्या मोठ्या नोकऱ्या केल्या आणि उच्च शिक्षित झाले, कोणी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, कलेक्टर झाले, DSP झाले, अधिकारी झाले.
परंतु आमदार होण्याचं मात्र आपल्यापासून वंचित ठेवलं आहे. जर आपला मुलगा, आपला समाजातील, आम समाजातील मुलगा कलेक्टर होऊ शकतो तर तो आमदार का नाही होऊ शकत? ही जाणीव सैनिक समाज पार्टीने आपल्याला करून दिलेली आहे आणि ती जबाबदारी सैनिक समाज पार्टीने पेलवलेली आहे. सैनिक समाज पार्टी जागृती आणून सरकार स्थापन करणार आहे. केवळ समाजसेवी प्रवृत्तीच्या मार्गाने तुम्हाला वचन देत नाही, तर तुम्हाला कृती करून दाखवायची आहे, सरकार आणून दाखवायचं आहे आणि तेही स्वच्छ सरकार आणण्यासाठी ही मोहीम आहे. सैनिक समाज पार्टी याचं प्रात्यक्षिक या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सहाय्याने करणार आहे. 13 करोड जनतेच्या मदतीने करणार आहे. 13 करोड जनतेने या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेत उडी घेतलेली आहे आणि आम समाजातील टॅलेंटेड, बुद्धिवान आणि प्रतिभावान उमेदवार 288 उमेदवार आमच्या संपर्कात आहेत. 288 उमेदवारांना 13 करोड जनता स्वतःहून निवडून देणार आहे. त्यामुळे ही जी मोहीम आहे, सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली मोहीम आहे, तिचा प्रत्यक्ष अनुभव या स्वच्छ सरकार देण्याच्या वचनाने पूर्ण होणार आहे आणि ते वचन खाली जाणार नाही, कारण हे तुमच्या हिताचं आहे, तुमच्या कल्याणाचं आहे. कोणतीही भुलभुलैया नाही. यामध्ये स्वच्छ आणि स्वच्छ सरकार आणण्याची ही युद्ध नीती आहे आणि त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा वापर होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करणं म्हणजे स्वच्छ सरकार असणं, स्वच्छ सरकार असणं म्हणजे सैनिक समाज पार्टीचं सरकार असणं. त्यामुळे महाराष्ट्रातील 13 करोड जनतेला धन्यवाद आणि तुमच्याकडून आशीर्वाद आहे, आशीर्वादाची अपेक्षा आहे. आणि तुमच्यापैकी 288 उमेदवार पुढे आलेले आहेत, ते स्वतःहून त्यांच्या प्रतिभेने निवडून येणार आहेत आणि त्यांना फार मोठी अवघड गोष्ट नाही. वंशवादी घराणेशाही लोकांच्या 10वी 12वी पास नापास उमेदवाराला पाडणं म्हणजे एक बाय हात का खेळ आहे, त्यामुळं काही अवघड नाही. आता ही परिवर्तनाची लाट आहे. सैनिक समाज पार्टीचं स्वच्छ सरकार तुम्ही आणणारच आहात, त्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या स्वच्छ सरकारचा विजय असो.